चिंचणी पंचक्रोशीतील पहिले व एकमेव वकील अजय सिद्राम माने यांचे दुःखद निधन. रक्षाविसर्जन रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता भैरेवाडी नवी चिंचणी स्मशानभूमी येथे होणार आहे. तासगाव तालुक्यातील भैरेवाडी नवी चिंचणी गावचे सुपुत्र ॲडव्होकेट अजय सिद्राम माने यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. ते 42 वर्षांचे होते. पंचक्रोशीतील ते पहिले आणि एकमेव वकील होते. नुकतीच त्यांची भारत सरकारच्या न्यूट्रीपदी निवड झाली होती. एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. घरची परिस्थिती बेताची असल्याने अतिशय संघर्षातून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले होते. डेंग्यूची प्राथमिक लक्षणे दिसताच त्यांच्यावर सांगली येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होता. उपचाराला प्रतिसाद न मिळाल्याने उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखातून सावरण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुले, भाऊ, भाऊजाई असा परिवार आहे. ST driver Vijay Sidram Mane यांचे ते बंधू होते. एक शांत, संयमी, निर्मळ आणि गावातील आदर्श व्यक्तिमत्व हरपल्याने गावावर शोककळा पसरली. रक्षाविसर्जन भैरेवाडी नवी चिंचणी स्मशानभूमी येथे रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता होणार आहे. त्यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली.